आई तुळजाभवानी, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्या मासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सर्वच राष्ट्रपुरुष, महापुरुष, शहीद जवान यांना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. या मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते शशिकांतजी शिंदे साहेब, मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीय गण आणि माझ्या समोर उपस्थित या सातारा जिल्ह्यातली स्वाभिमानी जनता, आज मी इथं विशेष करून मी गेल्या 10 दिवसापासून महाराष्ट्रभर फिरतोय साहेबांच्या बरोबर. सकाळी बारामती करून आज मी खास करून शिंदे साहेबांसाठी इथं आलेलो आहे. पवार साहेबांनी शिंदे साहेबांना लोकसभेत पाठवायची तयारी केलेली होती. लोकसभेत आपला प्रतिनिधी जावा, साताऱ्याचा पुरोगामी विचाराचा प्रतिनिधी जावा ही साहेबांची इच्छा होती. पण ते का झालं नाही आपल्याला माहिती आहे. त्याचं काय कारण होतं आपल्याला माहिती आहे का साहेब? कारण या स्वाभिमानी जनतेला, साहेबांवर प्रेम करणाऱ्या स्वाभिमानी जनतेला साहेबांसारखा एक मातीत मिसळणारा, तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारा एक जीवाभावाचा सवंगडी मंत्री म्हणून या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचा होता. आता मी इथं माझ्या समोर एक बोर्ड बघतोय, इथं माईकवर आल्यावर मला तो बोर्ड दिसला, त्याच्यावर ठळक अक्षरात लिहिलंय भूमिपुत्र. मला हे अलीकडे सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतंय. काम काय केलेलं नसलं की भूमिपुत्र म्हणायचं आणि त्या नावावर आपल्याला कशी मतं मिळतील यासाठी प्रयत्न करायचा. या भूमिपुत्रावरनं मला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा एक खूप चांगला किस्सा इथं आठवतो. होळकर घराण्यामध्ये सुद्धा असाच एकदा वारसाचा प्रश्न निर्माण झालेला होता आणि होळकर साम्राज्य कसं बळकावता येईल त्याच्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत होते. त्यावेळेला देवींना पेशव्यांनी विचारलं की अहो देवी, तुमचा वारस कोण, पुढचा राज्यकर्ता होळकरांचा कोण? त्यावेळेला देवींनी एक खूप चांगलं उत्तर त्यांना दिलं होतं आणि ते उत्तर आज इथं आपल्या मतदारसंघात सुद्धा लागू होतंय. देवी त्यांना म्हणाल्या की बळ, बुद्धी आणि चातुर्याच्या जोरावर, मनगटाच्या जोरावर जो लोकाभिमुख राज्य करेल, जो जनतेचं राज्य करेल, जो जनतेसाठी काम करेल, जनतेचा विचार करेल, तो आमचा वारस, तोच खरा भूमिपुत्र. आणि हे सगळे गुण आज इथं मला शिंदे साहेबांमध्ये दिसत आहेत. तंतोतंत ते सगळे गुण शिंदे साहेबांमध्ये आहेत.
त्यामुळे असल्या भूलथापांना बळी पडू नका. मी भूमिपुत्र, मी इथला, ते बाहेरचे. अरे तुम्ही भूमिपुत्र होता तर काम करून दाखवायचं होतं, तुम्हाला दिली होती संधी या जनतेने. मागच्या वेळेला जे 50 खोकेचं प्रकरण झालं ते विसरलात का तुम्ही सगळे? आहे ना लक्षात? 50 खोके घेऊन या जनतेचा स्वाभिमान गहाण ठेवून जो पळून गेला, ज्या जनतेनं त्याच्यावर विश्वास दाखवला होता तो विश्वास गहाण ठेवून जो गुवाहाटीला पळून गेला तो कसला भूमिपुत्र? आता या मतदानाच्या माध्यमातून 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून या भूमिपुत्राला कायमचाच गुवाहाटीला पाठवायची वेळ आलेली आहे. नको आहेत आपल्याला ही अशी लोक या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. आपण मतदान करतो विश्वासाने. या सगळ्या जनतेचा विश्वास असतो की ज्याला आपण निवडून देतोय, ज्याला आपण विधानसभेत पाठवतोय, तो आमच्या हक्काचे प्रश्न तिथं मांडेल, आमच्या समस्यांसाठी तिथं लढेल, भागाच्या विकासासाठी तिथं लढेल. पण या लोकांनी काय केलं? स्वतःचे खिसे भरण्यासाठी, स्वतःच्या परिवाराचे खिसे भरण्यासाठी तुमच्या सगळ्यांना धोका देऊन हे लोक 50 खोके घेऊन पळून गेले. अशी माणसं तुम्हाला तुमचं नेतृत्व म्हणून पाहिजे आहेत का, हे मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं. 10 वर्षापूर्वी 2014 मध्ये सबका साथ सबका विकास म्हणत भाजपचं सरकार सत्तेत आलं, केंद्रामध्ये सुद्धा आणि राज्यामध्ये सुद्धा. आपल्याला काय सांगितलं होतं? अच्छे दिन आएंगे, तरुणांना रोजगार देऊ. मिळाला का रोजगार? 15 लाख रुपये देऊ. ते 15 लाखावरनं सुरू झालेली गाडी यांची 1500ला येऊन थांबली. महिलांची सुरक्षा इथं नाही. अहो महिलांची जाऊ द्या, स्वतः राज्याचा गृहमंत्री इथं सुरक्षित नाही. शिक्षणाचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत. शेतीसाठी लागणाऱ्या वस्तूवर यांनी जीएसटी लावला. काय काय उदाहरणं द्यावी, तिथं बरेच लोक बोललेले. थोडक्यात मला हेच सांगायचं आहे की 10 वर्षात या भाजपच्या सरकारनं आपल्याला जी जी गाजरं दाखवली, जी जी आश्वासनं दिली, त्या सगळ्यावर हे सरकार 100% फेल झालेलं आहे. धनगर समाजाला सांगितलं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ. किती कॅबिनेट झाल्या 10 वर्षात? आरक्षणाचा पत्ता नाही. मग म्हणाले 2019 मध्ये की जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला 1000 कोटी देतो. अहो 1000 कोटी सोडा, 1 रुपया सुद्धा कुणाला मिळालेला नाही.
आणि मग ज्यावेळेला सांगायला काय राहिलं नाही त्यावेळेला मागच्या 6 महिन्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम यांनी केलं, धनगरांच्या विरोधात मराठ्यांना उभं केलं, ओबीसींच्या विरोधात मराठ्यांना उभं केलं, दलितांमध्ये मुसलमानांमध्ये कुठली जात यांनी सोडली नाही. सगळ्यांच्या मध्ये भांडणं लावून द्यायची आणि आपण कसं सत्तेत येऊन बसायचं हा उद्योग या भाजपच्या सरकारनं लावलेला आहे. पण या भाजपच्या सरकारला माहिती नाही आहे की ही महाराष्ट्राची भूमी छत्रपती शिवरायांची भूमी आहे, ही महाराष्ट्राची भूमी पुण्यश्लोक अहिल्यादेवींची भूमी आहे. ज्या शिवछत्रपतींनी 18 पगड जातींना सोबत घेऊन या महाराष्ट्रामध्ये जनतेचं राज्य आणलं, रयतेचं राज्य आणलं, ती जनता तुमच्या या फसव्या भूमिकेला बळी पडणार नाही. तुम्ही किती पण भांडणं लावायचा प्रयत्न करा, या महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजेला आहे विकास, या महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजेला आहे शेतकऱ्यांचं हित, या महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजेला आहे तरुणांचा रोजगार. आणि हे देण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार, जे की पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आहे, जे की शिवसेनेच्या उद्धव साहेब ठाकरेंच्या विचाराचं सरकार आहे, राहुल गांधींच्या विचाराचं सरकार आहे, हे आपल्याला या महाराष्ट्रात आणायचं आहे. त्याचं कारण हे आहे की 10 वर्ष आपण या भाजपला संधी देऊन बघितली, इथून पुढे जरी तुम्ही त्यांना संधी दिली तर हे भाजपचं सरकार या जनतेला गृहीत धरेल. सरकार म्हणेल भाजपचं की काही करा, किती नंगा नाच करा, जनता काय आपल्याला सोडून जात नाही. आणि इथून पुढे होणारी अरेरावी, इथून पुढे होणारी गुंडागर्दी ही आपल्याला सहली जाणार नाही. आणि म्हणून आपल्या प्रत्येकाचा स्वाभिमान जागवण्याची ही वेळ आलेली आहे. अहो, ज्या पवार साहेबांनी अनेक नेत्यांना मोठं केलं, शून्यातून आकाशावर नेऊन बसवलं, ते चांगले चांगले नेते अनेक मंत्रिपद ज्यांना दिली ते साहेबांना सोडून गेले. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा साहेब आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत. मी सुद्धा त्यांच्या बरोबर फिरत होतो. काय गरज आहे त्या माणसाला फिरण्याची? ते फिरतायत कारण तुमच्या आमच्यासारखी सामान्य जनता या महाराष्ट्रामध्ये सुखाने जगावी. यशवंतराव चव्हाणांचा जो विचार होता तो या महाराष्ट्रामध्ये जिवंत राहावा, म्हणून आपल्याला पवार साहेबांचे हात इथं बळकट करायचे. शिंदे साहेब सगळे निघून गेले तरी सुद्धा शिंदे साहेब साहेबांच्या बरोबर ठामपणे उभे राहिले. त्यांना सुद्धा तिथं काही ना काहीतरी चांगलं मिळालं असतं, पण साहेबांनी स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवला नाही. आणि म्हणून मी शेवटचा एक किस्सा इथं सांगेन आणि थांबेन, कारण आपल्याला साहेबांना सुद्धा ऐकायचं आहे. महाराष्ट्रावर ज्यावेळेला अफजल खान चालून आला होता त्यावेळेला शिवाजी महाराजांच्या बरोबरचे आणि महाराष्ट्रातले अनेक मातब्बर सरदार, वतनदार हे त्या अफजल खानाला जाऊन मिळाले.
अनेक लोक जात होते, शिवाजी महाराजांना वाईट वाटत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये कान्होजी जेधे हे शिवाजी महाराजांच्याकडे आले. जिजाऊ मासाहेब तिथं बसलेल्या होत्या, शिवाजी महाराज तिथं बसलेले होते. जिजाऊ मासाहेबांनी त्यांना विचारलं की काय जेधे, तुम्ही पण जायचं होता, तुमचं सुद्धा वतन वाचेल, तुम्हाला सुद्धा वतनदारी मिळेल. त्याला कान्होजी जेधे म्हणाले, आऊसाहेब, ही माझी 5 पोरं आणि हा मी, आणि हे मी तुमच्या पायावर सोडतो हे वतन. माझी पूर्ण हयात जरी इथं संपली, माझी पुढची पिढी जरी इथं संपली, तरी सुद्धा मी या स्वराज्याबरोबर बेईमानी करणार नाही. आणि तेच कान्होजी जेधे आज मला इथं शिंदे साहेबांच्या रूपानं दिसतायत. आणि म्हणून ज्या महाराष्ट्राच्या मातीला, ज्या साताराच्या मातीला, जिथल्या मातीने छत्रपती शाहू महाराजांच्या नेतृत्वामध्ये उत्तरेमध्ये अटकेपार झेंडे लावले, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपला, त्या मातीतून आपल्याला आपला हा स्वाभिमानी नेता विधानसभेमध्ये निवडून पाठवायचा आहे. त्यामुळं कुठल्याही भूलथापांना बळी न पडता 50 खोके जे घेऊन गेलेत ते आता इथं वापरायला चालू करतील. त्या 50 खोक्यांच्या सुद्धा आहारी तुम्ही पडू नका. आणि स्वाभिमानी सातारकरांनी, स्वाभिमानी कोरेगावकरांनी हा आपला हक्काचा माणूस या येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करायचा आहे आणि त्यांना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. ही मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.